वाळवा भूमीला क्रांतिकारक आणि लढवय्यांचा इतिहास आहे. आपण सर्वांनी आता नवीन लढाई लढायला तयार राहा, असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी यांनी केले आहे. Sangli जिल्ह्यातील इस्लामपूर-वाळवा येथे निर्भय बनो कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक LD Patil होते. 2024ची लढाई राजकीय पक्षांची नसून मोदी शहा विरुद्ध भारतीय लोक आणि संविधान रक्षणाची आहे. ही अघोषित हुकुमशाही भारतीय नागरिकांनी आता मोडून काढण्याची वेळ आली आहे, असेही यावेळी चौधरी म्हणाले. तर ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी भाजपच्या भ्रष्टाचाराबद्दल ED CBI यंत्रणा काहीच बोलत नाही. आज राज्यातील 70 भ्रष्टाचारी नेते भाजपात गेले. भाजपामध्ये जाऊन भ्रष्टाचार संपवण्याची ही नवीन पद्धत सुरू झाली आहे, असा आरोप केला. काही कारणास्तव ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत. परिसरातील 24 संघटनांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. नागरिकांनीही प्रचंड गर्दी केली होती, तर पोलिसांनीही मोठा बंदोबस्त ठेवला होता. BPNसाठी इस्लामपूरहून रमेश डोंगरे.